नात्यांचा धागा हा खूपच नाजूक असतो आणि म्हणूनच अनेकदा आपण जवळच्यांना नकार देऊ शकत नाही. कधी कधी ना आपल्याला ते काम करावंसं वाटत नाही, पण त्या नात्याच्या दडपणामुळे ते काम करावं लागतं. मग त्या गोष्टींमुळं आपलं नुकसान होणार आहे हे माहीत असताना सुद्धा प्रत्येक वेळी ना आपण फक्त आणि फक्त दुसऱ्यांच्याच भावनांचा विचार करतो. आपल्याला वाटतं की आपण हे काम केलं नाही किंवा जर आपण त्याला डायरेक्ट मी हे काम करणारच नाही असं म्हटलं तर त्याला वाईट वाटेल, त्याच्या नजरेत आपण वाईट बनाल किंवा आपल्यामुळे तो दुःखी होईल. हा विचार करून करून आपण ते काम करतो, पण यामुळं ना आपण आपलं काम मात्र तसंच ठेवून देतो. यात ना आपलं खूप नुकसान होतं. मग आपण हा विचार करतो की मी सगळ्यांशी इतकं चांगलं वागतोय, कोणाचंही मन दुखावत नाही, कोणालाही त्रास देत नाही, कोणाचंही वाईट चिंतत नाही, तरीसुद्धा माझ्याच वाटेला हे दुःख का? म्हणजेच आपल्याला ते काम तर करायचं नसतं, पण त्या नात्याच्या बंधनामुळे किंवा आपल्याला कोणाचंही मन दुखावं वाटत नाही म्हणून आपण ते काम करतो आणि त्या कामाला नाही म्हणू शकत नाही. आणि त्याचमुळे ना आपलं पर्सनली खूप जास्त नुकसान होतं. जणू काही इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे असं वाटायला लागतं. दुसऱ्यांच्या भावना जपत असताना आपण आपला सुद्धा विचार करायला हवा ना. आपल्याला सुद्धा मन आहे, भावना आहेत, काही गोष्टींचा त्रास आपल्यालाही होतो हे जाणून घेऊन समोरच्या व्यक्तीला तर दुखवायचं नाहीच, पण तरी सुद्धा आपल्याला आपल्या सोयीप्रमाणे काम करता यावं किंवा दुसऱ्याला न दुखावता नकार कसा द्यायचा ते पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. काय असतं ना, प्रत्येक वेळी आपल्याला हे वाटतं की जर आपण एखाद्याला नकार दिला तर त्याला खूप वाईट वाटेल, त्याचं मन दुखावेल आणि याच विचारात आपण त्या व्यक्तीला नाही म्हणू शकत नाही. त्यामुळं ना आपण नकार दिल्यानंतर त्या व्यक्तीला वाईट वाटणारच आहे हे गृहीतच धरू नका, कारण नाही म्हणणं ही फक्त आणि फक्त तुमची निवड आहे आणि तुम्ही त्यासाठी स्वतंत्र आहात. अनेकदा ना आपण दुसऱ्यांचं मन राखण्यासाठी कुठलं तरी काम करण्यास तयार होतो, पण त्यात आपलं नुकसान होतं आणि तुम्ही नाही म्हणायला शिकलाच नाहीत ना, म्हणून हे होतं. पण एक लक्षात ठेवा, चांगल्या रिलेशनशिपमध्ये ना नाही म्हणणं देखील तितकंच गरजेचं आहे. समजा जर तुम्हाला कोणीतरी आमंत्रण दिलं किंवा काहीतरी काम दिलं की हे काम करा आणि त्याच वेळी तुम्हाला तुमचं महत्त्वाचं काम आहे, मग ते अभ्यास करायचा असेल किंवा मीटिंग फिक्स झालेली असेल किंवा तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत छान वेळ घालवावा असं वाटत असेल आणि त्याचमुळं तुम्ही त्या आमंत्रणाला किंवा त्या कामाला नकार द्यायचा आहे असं वाटत असेल, तर त्या समोरच्या आमंत्रणावर किंवा त्या कामावर तुम्ही खूप खुश आहात हे त्याला दाखवून द्या. त्याला तसंच सांगा. तुम्ही असं बोलू शकता की मला खूप वाटत होतं यावंसं, हे काम करावंसं, पण काय करणार, वेळ ॲडजस्ट होत नाही आहे ना, पुढच्या वेळी आपण काहीतरी प्लॅन करू असं म्हणा. यामुळं काय होईल, समोरच्यांचं मन अजिबात दुखवलं जाणार नाही आणि आपण सुद्धा आपली कामं हे मोकळेपणाने करू शकतो. यात आपल्याला अपराधाची भावना सुद्धा निर्माण होणार नाही. यामुळं आपणही खुश आणि पुढच्या व्यक्तीलाही दुखावलं जाणार नाही.
मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.